राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आली आहे. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना सविस्तर बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच मोठी बातमी, अधिवेशन संपताच लाडक्या बहिणींचा हप्ता जमा करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील महिलांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण या योजनेला कुठलाही नवीन निषेध लावणार नाही. खात्यावर नागपूर विभागासाठी एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपये निधी मंजूर, पाच जिल्हे शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाई संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता नागपूर विभाग विभागातील वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकरिता एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार आता ह्या जिल्ह्यांच्या खात्यावरती म्हणजेच की पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. तातडीने कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करा, अजित पवार यांचे केंद्र सरकारला साकडे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर लावलेले वीस टक्के शुल्क तातडीने रद्द करण्याची मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. याबाबत त्यांनी केंद्रीय वाणिज्य व उद्योग मंत्री पियुष गोयल यांना पत्र लिहिले पत्र लिहिले आहे. कांद्याला अधिक चांगला दर मिळण्यासाठी केंद्र सरकारने लादलेले निर्यात शुल्क तातडीने रद्द करण्याची गरज असल्याचे देखील अजित पवार यांनी म्हटले आहे. योजनांचा लाभ हवाय, फार्मर I D घेतला का? विविध योजनांचा तातडीने लाभ मिळवण्यासाठी सुविधा. सध्या जर पाहायला गेलं तर देशभरातील शेतकऱ्यांना डिजिटल कृषी मिशन अंतर्गत डिजिटल ओळख देण्यासाठी केंद्र सरकारने फार्मर I D card तयार करण्याची योजना आखली आहे. याद्वारे शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र देण्यात येणार आहे. या एकाच कार्डद्वारे शेतकऱ्यांना किसान सन्मान निधी, किसान क्रेडिट कार्ड आणि पीक विम्यासारख्या सुविधांचा लाभ घेता येईल. त्यासाठी शेतकऱ्यांना फार्मर I डीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. महायुती सरकारच्या कामकाजाचा केंद्रबिंदू शेतकरी, उपमुख्यमंत्री शिंदे यांचा दावा, सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांची मात्र कोंडी. सध्या जर पाहायला गेलं तर राज्य सरकारच्या कामकाजाचा केंद्रबिंदू शेतकरी आहेत. मुख्यमंत्री फडणवीसांच्या काळामध्ये शेतकरी हितासाठी सरकार आणखी वेगाने काम करेल अशी प्रतिक्रिया राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. मात्र सध्या सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांची कोंडी होत असल्याचे चित्र.
मोठी बातमी, पुणे विभागासाठी एकसष्ट कोटी सात लाख रुपये निधी वाटपास मंजुरी, तीन जिल्हे पात्र, शेतकऱ्यांना दिलासा. जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी समोर आली आहे. सध्या पाहायला गेलं तर पुणे विभागातील सातारा, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यानुसार आता या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही वर्ग करण्यात येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. अजित पवारांना सोडून भुजबळ भाजपामध्ये जाणार, राजकीय वर्तुळामध्ये उत्सुकता, समता परिषदेमध्ये दिले संकेत, लवकरच ठोस निर्णयाची शक्यता. सध्या पाहायला गेलं तर आता राजकारणातील मोठी बातमी पाहायला मिळत आहे. ज्येष्ठ नेते माजी मंत्री छगन भुजबळ यांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर थेट शाब्दिक हल्ला करण्याचं सुरू ठेवले असताना ते अजित पवार यांची साथ सोडतील का याची चर्चा आता सुरू झाली आहे. ते भाजपामधील प्रवेश करतील असा देखील अंदाज लावला जात आहे. बाजारपेठेमध्ये आवक वाढली, भाजीपाल्याच्या दरामध्ये घसरण, महिनाभरामध्ये पन्नास टक्क्यांनी भाव उतरले, नागरिकांमध्ये समाधान. सध्याचे चित्र जर पाहायला गेलं तर स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजी मार्केटमध्ये भाजीपाल्याच्या आवकेमध्ये वाढ झाल्यामुळे जवळपास पन्नास टक्क्यांनी भाज्यांचे दर घसरले आहे. त्यामुळे सर्वसामान्यांमध्ये समाधान व्यक्त होत असले तरी बळीराजा मात्र चिंतेमध्ये पडला आहे. पुढील महिनाभर दरातील ही घसरण कायम राहणार असल्याचे देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. कापूस खरेदीसाठी सरकारने अटी शिथिल कराव्यात, सत्यजित तांबे यांची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे कापसाचे प्रति हेक्टरी उत्पन्न हे एक ते दोन क्विंटलच झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच कापूस खरेदी केंद्र देखील उशिरा सुरू झाले आहेत. शिवाय अनेक अटी जाचक असल्यामुळे शेतकऱ्यांना खाजगी बाजारपेठांमध्ये नाईलाजाने जावे लागत आहे. त्यामुळे खरेदीतील अटी शिथिल करण्यात याव्यात अशी मागणी सत्यजित तांबे यांनी विधान परिषदेमध्ये केली असल्याचे पाहायला मिळाले. मोठी बातमी, पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती होणार जमा. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीएम किसान योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या आगामी म्हणजेच एकोणीसव्या हप्त्याचे पैसे जमा होणार असल्याची माहिती येत आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. ई केवायसी केले तरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती आगामी हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये शरद पवार मोदींच्या भेटीला, शेतकऱ्यांचा मुद्दा तापणार. सध्या जर पाहायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. यामुळे राजकारणामध्ये एकच खळबळ उडाली आहे. शरद पवार यांनी शेती, शेतकरी प्रश्नांसह साहित्य परिषदेच्या निमंत्रणासाठी मोदी यांची भेट घेतली असल्याचे सांगण्यात येत आहे.
सोयाबीन कापूस दरासाठी विरोधकांचे विधिमंडळाच्या पायऱ्यावर आंदोलन, सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजी. जर पाहायला गेलं तर कापसाच्या झाल्या वाती आणि सोयाबीनची झाली माती, शेतकऱ्यांना देशोधडीला लावणाऱ्या सरकारचा धिक्कार असो अशी जोरदार घोषणाबाजी विरोधकांनी केली आहे. हातात सोयाबीन तुरीची रोप घेऊन विरोधकांनी घोषणा दिली असल्याचे पाहायला मिळाले. मोठी बातमी, नुकसान भरपाई मदतीपोटी छत्रपती संभाजीनगर विभागासाठी दोन हजार सातशे अडतीस कोटी बासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि लातूर जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. जर पाहायला गेलं तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता दोन हजार सातशे अडतीस कोटी बासष्ट लाख रुपयांचा निधी हा वर्ग करण्यात येणार आहे. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आले की तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. कडाक्याच्या थंडीमुळे गहू हरभऱ्याचे पीक बहरले, उत्पादनामध्ये वाढ होण्याची शक्यता. जर पाहायला गेलं तर आता थंडीची लाट तीव्र आहे, यामुळे रब्बी हंगामातील गहू हरभरा पीक चांगले जोमामध्ये बहरत आहे. यामुळे गेल्या वर्षीपेक्षा यंदा उत्पादनामध्ये वाढ होणार असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. सोयाबीन हमीभावामध्ये विकायचे, एकतीस पर्यंत करा नोंदणी, ऑनलाईन नोंदणीला मुदतवाढ, खाजगीमध्ये हमीभावापेक्षा एक हजाराने भाव कमी. जर पाहायला गेलं तर यावर्षी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल हमीभाव असला तरी बाजार समित्यांमध्ये सोयाबीन तीन हजार आठशे रुपये भावाने विकले जात आहे. यामध्ये उत्पादन खर्च निघत नसल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. त्यामुळे नाफेड केंद्रावर हमीभावाने विक्री करणे हा पर्याय आहे. ऑनलाईन नोंदणीची मुदत पंधरा डिसेंबर रोजी संपल्यामुळे शासनाने पुन्हा पंधरा दिवसांची मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात तुमच्या जिल्ह्याचे नाव देखील कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.